नमस्कार आपल्याला गोवा टी व्ही ट्वेंटी ट्वेंटी फोरतर्फे पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर आपण केलेल्या जे सामाजिक कार्याबद्दल आता मापशेकर तर ओळखतातच आपल्याला त्याचबरोबर असा एक प्रश्न आहे की आर टी आयच्या माध्यमातून या लोकांना कोणकोणत्या प्रकारचा फायदा होऊ शकतो बघा हे सो कायदो असा पण दोन हजार पाचां इम्प्लिमेंट झाला आणि दोन हजार स गोयान येलो तो आणि हाय तो भरपूर अभ्यास केला असा आरटीआय ॲक्टाचे आणि एकूच कायदा असं तो पीपल म्हणजे लोकांचे फ्रेंडली ॲक्ट होता बाकीचे सगळे कायदे हा पण त्या एडवोकेट फ्रेंडली ॲक्ट असे आता आणि वापर करताना नू सिंपल ॲक्ट असता एप्लिकेशन करता कसलो इश्यू असा तुझे कसले काम जायना खिपार्टमेंटात प्रत्येक डिपार्टमेंटान एक पी आय ओ म्हणून नेमलेलो आसा म्हणजे पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर त्या आर टी आय एप्लिकेशन स्टॅम्प लावपाचो आनी तुका कसली माहिती जाय पळय ताका बंधन ना तूं कसलीय माहिती त्याचे मागू येतात आणि त्यांना ती तीस दिसा भितर दिवपाक बंधनकारक आसता जर पी आय ओ तुमकां जर तीस दिसा भितर इन्फॉर्मेशन दिना मागीर सेकंड ऑप्शन आसता म्हणजे फर्स्ट फर्स्ट अपील घालवं तो त्यांचा हायर ऑथॉरिटी असता त्याच्यापासून जर तुमकां न्याय मागीर गोवा स्टेट इन्फॉर्मेशन कमिशन म्हणून आम्हाे असता पण थं अपील पडटा आनी थंय तुमकां दोन पार्टी आपोन थंय हियरींग जाता चडशे प्रस्न थंय सुटव जाता आणि लोकांना थंय न्याय मिळो असा आता माझ्याबद्दल सांगा झाल्यावर हा आरटीआय कायदो जवळ जो सतरा ते अठरा वर्षा जाली हांव त्याचा वापर करीत असा आणि ह्या न्हू नू लोकां लोकांकडे खूप संपर्क हा म्हाज्या कडेन लोक येतात आपले इश्यू घेवन येतात आपले प्रॉब्लेम घेवन येतात आणि प्रत्येक फावटी त्यांना हा मदत करतो आता हे इतके वर्षांनी हाय कितकशीच कामं आरटीआयच्या संदर्भातून केलेली असा आणि ते, म्हणून सांगा अभिमान असतो आणि हा लोकांना परत परत आव्हान करता अपील करता की व काय तो इतकं सरळ आणि सोपं असा पण तो प्रत्येकानी याचा वापर मागीर तुमक त्या अनुभव येतो असा माझ्याकडे जो कोण कोण येईल पण ते आता आय घालतात ते आता आपल्या आपल्या पायाचे लोक राहून म्हणजे आर टी आयचं काय झा शिकायला आहे आणि ते तसेच आपले कामं जाऊ लोकांची कामं ते आर टी आयच्या माध्यमातून सुटावे करतात सर दुसरा प्रश्न म्हणजे तुम्ही आर टी आय घालत असताना बाबा लोकांना त्या आर टी आयच्या माध्यमातून न्याय भेटावा पण अशा काही घटना तुमच्यासोबत घडल्या आहेत का की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास झालेला आहे लोकांना दे न्याय देण्यामध्ये पण दुसऱ्या पार्टीकडून आपल्याला कोणत्याही प्रकारच्या धमक्या किंवा असा त्रास काय आपण अनुभवला आहे का, का। होमको आणि माझे फॉल्स पोलीस कंप्लेंट कितलशोच जालो असं उदाहरण दिवस म्हापसा म्युन्सिपालिटी आता पण ती चमकी इल्लीगल ॲक्टिव्हिटीज फामद असत थं सगळे इल्लिगल ॲक्टिव्हिटीज आणि कौन्सिलर भीत इनवॉल्व्ह झालेले असतात म्हणून ते आरटीआय गेले की नाही त्यांच्याकडे डिले करतात एकू मा म्युन्सिपलटी अशी असा की तीस दिसा भीत तुक इन्फॉर्मेशन केलं मग तो, के तो फर्स्ट अपील घाल सेकंड अपील घाल मागे मला त्यांच्याकडून इनफॉर्मेशन लागतं आता ह्या पंधरा सोळा वर्षां माझे म्युन्सिपालिटीन जवळ चार एफ आय आर केली एक फीश मार्केटचे हा त्यांना फिश मार्केटचे नेल्लाचे नुसतेकार येते पण त्यांना कोविडच्या टायमार त्यांना ते भेटून एंट्री दिनाले एंट्री दिनाले म्हणतच आम्ही त्यांचे पुढाकार घेतलो आणि आम्ही त्यांना एंट्री दिली त्या संदर्भात आमचे एफ आय आर झाली आणि आमचे त्याचे चार्जशीट झाले म्हटल्या मजी जी गोष्ट अशी की ते चार्जशीट आमचे जुईस असतं पण हायकोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टा सिव्हिल जी जुईस असं पण तिने ती माझी चार्जशीट रिवर्ट बॅक केले म्युन्सिपालिटी त्यांनी सांगले की ही कंप्लेन असा पण एक सबॉर्डिनेट स्थापन घातलेली असा ही प्रॉपर ऑथॉरिटी असता पण चीफ ऑफिसर पण त्याने ही कंप्लेन घालू ना ती कंप्लेन कोर्टात सून मसिपल्टीटीक परत त्यांना सांगितलं की तुम्हाला की परत कंप्लेट घालू येतात परत ती कंप्लेंट घातलेली ना दुसरी गोष्ट जेव्हा आमच्या चीफ मिनिस्टरांना सांगलेले दोन हजार त्यांना की वक्तशिरपणा अन्यथा घरीचा कर्मचाऱ्यांना सांगलेले त्या संदर्भात चीफ मिनिस्टर पत्रव्यवहार केलेला आणि त्यांना चीफ मिनिस्टरच्या ऑफिसात रिप्लाय एक प्रूफ काय म्हणून हा एक दीस म्युन्सिपाल्टिटीत गेलो सकाळचा साडे णवांक आणि हाय त्यांचं बायोमेट्रिक पंचिंग मशीन असतं पण जे कोण कोण थम मारता पण त्यांचे दोन चार फोटो काढले आणि हा पावणे जन घरा गेलो माझे रोखडीच दुसरे दिसून पंधरा बैलांची त्यांच्यानी आय आर नोंदली आणि म्हाका पोलिसीन आफयलो माझा मोबाईल पोलिसीन घेतलो म्हणजे हे दोन हजार हायकोर्टान गेलो अशें म्हाका त्रास जातात तिसरी गजाल म्हणजे आता एक एप्रिल दोन हजार तेविसाक म्युन्सिपलटीन एक वडील इश्यू केला जे पण इल्लीगल सिटी मार्केट चला असले पण कारवालो पेट्रोल पंपच्या थं आत्माराम गडेकर चल असा प्रोटेक्ट करपाक त्यांच्यानी माझे एक नॉन अवेलेबल सेक्शन एफ आय आर केली एक एप्रिल दोन हजार तेविसाक आता त्या संदर्भात सुद्धा म्हाका एंट्री बेल घेवची पडली त्याच्या उपरांत कितें झाले की त्या सिवून येवन म्हाजे पळय इश्यू आसले पळय तेजेर त्याने कारवाई केली आणि त्यांचे डिमोल्युशन काढते म्हणजे त्यांच्या इतकं एफ आय आर केल इतकं चार्जशीट केली म्हणजे म्हाका माझ्या फाटल्यान एक शक्ती असा ती शक्ती म्हाका सदिच सेव्ह करता शक्ती म्हणजे देवूच आसा माझ्या फाटल्यान आणि त्या लागून हा सही सणाभात सुटलेलं असा तशीच हांव एका देवस्थानांक हॅल्प करतात नाशनोळा त्यांचे थंय देवस्थान असा थं एकटो तो असं इलिगल त्यांच्या प्रॉपर्टीत एनक्रोच केले त्या घराची आमी कंप्लेन घातलेली आणि तेजे जेन्ना सायड इफेक्ट्स आमी गेले आमचे एक फॉल्स एफ आय आर झाली असा आणि बिचोले पोलीस आमचे चार्जशीट जात आणि ती केस आम्ही थंय तीन वर्षा थंय थंच पेंडींग आसा आणि बाकी जे सगळ्या आसा पळय हांगासल्यो म्युन्सिपाल्टीचे पळय चार एफ आय आर पळय चार चार्जशीट आसली पळय ती सगळी नव्यानं वॉट जावन सुटलेली आनी म्हाका कसलेच पनिशमेंट म्हाका कसले त्रास जावंक सर उद्या आपल्याला वयाची पंच्याहत्तर वे वर्ष पूर्ण होतात तर येणाऱ्या बाकीच्या आयुष्यामध्ये मापशाकरता तसेच या गोव्यासाठी आणि गोव्यातील जनतेसाठी आपला एक सामाजिक उपक्रम आणि समाजसेवा या नात्यानं आपण पुढची पुढची वाटचाल कशी असणार आहे हे बघा आता माझी वाटचाल फुडली आता पंच्याहत्तर म्हाका कंप्लीट जाता आणि ह्या पंच्याहत्तर वर्षात हवे खूपशे आर्टी आणि वंडर्स क्रिएट केलेले आसात त्याच्याबद्दल मला अभिमान मागत आणि हा आता माझे फुले आयुष्य उरलं पण की हा डेडिकेटेड कोणा आय हॅव डेडिकेटेड माय लाईफ टू द पीपल ऑफ दीस कंट्री म्हणजे पीपल ऑफ दीस मापसा म्हणतात स्पेशलीत हा घरांसुद्धा सांगता हा आता तुमचं नो हा लोकांचं म्हणून पण हा कोणूं के माझ्या दारांना एंटरटेन करता हा माझा फोन के स्वीच ऑफ करीनाी सेवा पण असता सगळ्यांना माझी फ्री ऑफ कॉस्ट हा दिता आता हा लोकांना प्रत्येक लोकांना हा अपील करता आव्हान करता की तुम्ही माझ्याकडे आणि माझी कसली तुम्हाला हल्प जी हा अवश्य करतो आता फुडली वाटचाल करताना आता उद्दे, उद्देशून सांगता की गावकरी हे चॅनल हा मुद्दाम फॉलो करता किशोर नाईक गावकर त्याने माझी एक मुलाखत घेतलेली असा आणि थं त्यां एक शेल्लेकर असा स्वप्नील शेर्लेकर त्या हा क्लोजली फॉलो करता आणि हा त्याच्या वांगडा आता काम करपा माझी इच्छा असा माझे माझी हॅल्प साथ देऊ जाय इतकंच हा देवा मागता म्हणजे माझे अशी आशा आसा की मपश्या म्युन्सिपालिटी जवळ जवळ हांवें आतां ह्या पंदरा सोळा वर्षां सत्तर ते अंशी टक्के हांवें ती सामकी साफ केल्ली आसा आतां असा आता आयुश्य आसा पळय तें आतां तीस वीस ते तीस टक्के पण म्युन्सिपाल्टी साफ करपाची आसा ती हांव ह्या म्हज्या उरलेल्या आयुष्यात ते हांव साफ करपाचो प्रयत्न करतलो आसा आनी त्या संदर्भात हा फाटी आनी म्हाका लोकांनी भरपूर साथ केल्ली आसा म्हाका म्हापसा पिपल्स युनियनचे म्हजे पदाधिकारी आसा पळय सुदेश तिवरेकर असा श्रीधर नायक नाईक मागीर सुहास गाड आ्यामसुदर कारेकर असा हे माझ्या फाटल्यान दिलीप नाटेकर असा हे माझ्या फाटल्यानं सपोर्ट आसता आनी असता कसलोय प्रसंग जालो झाला म्हाज्या प्रसंगाक पावतात तशेंच हेंच जालें न्हू बाकीचे सुद्दां हांवें सुद्धा हाय कितक कामं केलेले असतात ते सुद्धा रिक्षा म्हापशा पळय स्टँडार तेंकां सुद्दां थंयसर खूब त्रास जाय आसलो जातो म्हणजे हाय त्यां आरटीआयच्या माध्यमातून पत्र वेव्हार करून हांवें त्या रिक्षावाल्यांक तशेंच थंय दौरलेले आसा म्हापसा टॅक्सी स्टँडार त्यांना म्युन्सिपाल्टीन फी भर म्हणून सांगली रिप्रेजेंटेशन त्यां रिप्रेझेटेशन केन्ना के केन्ना कितें करतात कसलें फंक्शन जालें त्यांना काडटात भायर मारतात तेंचे पॉटे कितें अशें करून त्यांचा एक प्रश्न सोडिल्ला आसा आणि तांकां सदीच सांगलं अशें हांवें एक बिचोलेचे प्रकरण माझ्याकडे आसा येणार एक आसा असा पण त्याचा भावूच सांगता की तू घर खाली कर आपण परचेस केला म्हणून घेतला सेल आपण सेल्डे पण तेव्हा माझ्याकडे येलो आणि हाय त्या आरट्यान माझं सगळी त्याची माहिती काढली त्या म्युन्सिपल कामगार असा थं म्पल्टी क्लार्क असा थं आणि आतां त्या आतां दुसऱ्या तो कार्ड म्हण घर सोड पळय ताका एक ॲफिडेविट दिला की तू रावता पळय ते घर तुझ्या नांवार ट्रान्सफर करून घेऊन म्हटल्या इतकंच हा उभी वचं ना हा माझा प्रयत्न आसतलो की ते त्याच्या घरा तो पळय रावता पळय त्याचा भाव त्याच्या नावाचे ते तो रा ती एरिया पे गिफ्ट डेट करून ताला हो भाग पाडतो आत्मविश्वास असा किंवा सांग त्याने आरटीएन आय तिथे माहिती काढल्या पण तिथून खुपशे ते इलिगल डिस सापडले असा म्हणून हा प्रश्न त्यांचा सांगून म्हणजे ते म्युच्युअल अंडरस्टेंडिंगात कोर्टात वसू येतं ते कंप्लेंट घालू येतं म्हणजे ते हा करीना किऱ्याक सांग दोघांक त्रास जाता हे हा म्युच्युअल अंडरस्टेंडिंगात जाऊन हा ते त्याच्या आदारांक घेतलो बिचलच्या आदारा घेतला त्याच्या तर्फी त्याच्या मार्फत आम्ही ते सेटलमेंट असो माझा विचार असा आणि म्हसा म्युन्सिपालिटीचे आता माझी आरटी आता वा आता तेने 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 स, तो शिवा असं त्याने माका खुपशे काम केले आम्हाला माझे खुपशे त्याने कंपनी एंटरटेन केले खुपशे त्याने सहकार्य केले असा चंद्रकांत शेटकर हा त्याच्या धन्यवाद म्हणतात तो आता प्रमोशन झाला आणि वचपचं असा म्हटलं त्याने माझ्या खुपशो गोष्टी माझी साईट इस्प्रेशन काढून पर्सनल हेअर करून वडल वडल केसी थं बोर्डान हाडलेलो आम म्युन्सिपल रिपॉर्टर हाडलेलो असा आणि ताण मा सांगला टी आरटीआय बंद करू नका आपण आसा म्हणून तू आरटीआय चालूच दोर आणि किती जय पण आपण ते रोखेच देऊन जाय तसेच थेट ते ए सी ओ अभय राणे म्हणून एक बरं ऑफिसर असा त्याने कालच मला व्हिजिटेबल तो गेलो आणि सकाळी डिटेल हाडला आणि मुख्य हेतू किंवा नो हे पण म्युन्सिपालिटी टाउन वेंडर्स प्रोटेक्शन एक्ट असा ता पण टाउन वेंडिंग कमिटी केली त्यांच्यानी टाउन वेंडिंग प्रोटेक्शन एक्ट चालीक लांक का वेंडरचे कार्ड दीत नो जर मापसा मार्केट असा पण ते सुरळीतपणे अशी मला विश्वास असा